जय शिवराय, जय भीम. आज बीड शहरामध्ये सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब व इतर सर्व सामाजिक कार्यकर्ते हे गेल्या अनेक दिवसांपासून हे रोडवरील जे रोहित्र बसवण्यात आलेले आहेत, नगरपालिका आणि महावितरणच्या गलतान कारभारमुळे मला सतरा सप्टेंबर रोजी एक आश्चर्य वाटलं. या सामाजिक कार्यकर्त्यांच्या धास्तीने आतापर्यंत मनुष्य प्राण्याने आबरू झाकण्यासाठी कपडे घातलेले मी ऐकले, पण पहिल्यांदाच देशातली घटना अशी असेल की रोहित्राला कपडे घालण्याची त्यांच्यावर वेळ आली. ही डीपी आहे, ही डीपी कुठल्या गावखेड्यातली वाडी वस्तीवरची नसून बीड शहरातील नाट्यगृहाच्या बाजूला वर्दळीवरच्या रस्त्याची आहे. याची नगरपालिका प्रशासन आणि महावितरणने लाज बाळगून ही लवकरात लवकर काढून अपघात टाळून विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक, व्यापारी यांना या अडचणीपासून मुक्त करावं एवढी या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद. जय.